पण बागेमध्ये आलेलो आहोत. आणि देवगड हापूसचे वैशिष्ट्य म्हणजे हा डोंगराळ भागामध्ये आणि उतरत्या भागामध्ये आणि होणारा आंबा असतो. कातळावर हा पिकतो आंबा. आणि आज आपण आणि त्याच आंब्याच्या आपण आज बागेत आलो आहोत, पाहूया. तर मित्रांनो, आता दोन क्रेट झाले आहेत भरून, म्हणजे एक अर्धा राहिला आहे आणि बाकीचे चार राहिले आहेत अजून वर भरायचे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो देवगड मळईमध्ये आणि आज आपल्याकडे असा एक व्हिडिओ येणार आहे जो आपला गेल्या वर्षीपासून नव्हता मित्रांनो, आंब्याच्या सीझनमध्ये पण भेटला ना. आणि आत्ता आपण आंब्याच्या बागेमध्ये आलो आहोत, Devgad Hapus आंबा. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया आपण बागेमध्ये आणि कशा प्रकारे आंबे काढले जातात. आणि ब्रीदवाक्य तुम्हाला माहिती असेल, Devgad Hapus सर्वांचा बापूस. हा पहिला आंबा येतो मित्रांनो. आणि चला तर बघूया आपण आता कशा प्रकारे काढले जातात आणि त्याचे प्रोसेस काय आहे. चला तर मित्रांनो, देवगड हापूस हा ना उत्तर भागामध्ये आणि कातळामध्ये पिकणार असतो. आणि देवगड आंब्या हापूस आंब्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा खास करून कातळामध्येच पिकतो मित्रांनो आणि त्याची टेस्टही वेगळीच असते. अशाच आपण आज बागेत आलो आहोत देवगड मळईमध्ये. चला तर पाहूया थेट बागेमध्ये आणि कशा कशा प्रकारचे आंबे त्यांचे आणि आंबे लागले आहेत, किती आंबे लागले आणि किती क्रेट भेटणार आंबे, हे आपण बघूया व्हिडिओमध्ये.
पडले.
तर मित्रांनो साईज बघा आंब्याची. तर मित्रांनो आपण आता आंबे काढायला सुरुवात केली आहेत कलमावरच्या Devgad Hapus आंबा. आता
हे बघ झाड पिकू लावले.
तर मित्रांनो आपण आंबे काढले तर क्रेटमध्ये ठेवतो आहे. चार
या याच्यावरचे बऱ्यापैकी झालेले आहेत सगळे. ओके.
क्लिअर रोडवर. आणि आता आपण जाऊया खाली थेट देवगड हापूसच्या बागेमध्ये. आणि तुम्हाला मित्रांनो आंबे हवे असतील तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो, त्यावर संपर्क साधू शकता व आमच्याकडचे ऑर्गॅनिक देवगड हापूस आंबा तुम्ही खरेदी करू शकता. तर मित्रांनो आपण बागेमध्ये आलेलो आहोत आणि देवगड हापूसचे वैशिष्ट्य म्हणजे हा डोंगराळ भागामध्ये आणि उत्तरच्या भागामध्ये आणि कातळामध्ये होणारा आंबा असतो. आणि त्याच आंब्याच्या आपण बागेत आलो आहोत. पाहूया उत्तर जमिनीमध्ये आणि डोंगराळ भागामध्ये आंबा असतो आणि कातळावर होणारा आणि पिकणारा आंबा हा एकमेव आंबा म्हणजे देवगड हापूस आंबा मित्रांनो. आणि आपण आता त्याच बागेमध्ये आहोत. बघा बघा मित्रांनो साईज बघा, असेच आंबे आपल्याकडे भेटतात. हा छोटा आंबा आहे मित्रांनो, ह्याच्यापेक्षा मोठे पण आंबे आहेत आपल्याकडे. आणि तुम्हाला दाखवतो आपल्या आडीमधले ठेवलेले पण आंबे.
चला तर मित्रांनो, आता आंबे काढायला आणि दादा आपले आले आहेत. क्रेट घेतला आहे, शिकानी घेतली आहे आणि घळ घेतला आहे. तर आता आपण थेट खालच्या बा खाली कालचे काढून झाले, आज जे आपण काढायला आलो आहोत त्याचा आपण व्हिडिओ बनवतो आहे. बघा कशा प्रकारे आंब्यावर चढ कलमावर चढतात आणि कशा प्रकारे काढले जातात ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुमची ऑर्डर असेल तर नक्की ह्या स्क्रीनवर देतो, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून कॉल करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. देवगड हापूस, आणि ते पण ऑर्गॅनिकमध्ये, विदाऊट केमिकलवाला. तर मित्रांनो, आता आपले दादा घड आणि शिकारणी घेऊन वर चढत आहेत आणि एक एक करून आंबे काढणार. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघा कशा प्रकारे आंबे काढले जातात ते. लक्षपूर्वक बघा मित्रांनो कसे आंबे काढलात. तुम्ही बागायतदार असाल तर तुम्हाला माहीत असेल कशा प्रकारे देवगड हापूस काढले जातात. तर मित्रांनो, आपण आता आंबे काढायला सुरुवात केली आहे. दादा पण आले आहेत आता. तरी चार कट भेटतील ना आज?
हो हो भेटती जाते.
तर मित्रांनो, आता शिकारणी खाली सोडली आहे आंब्याची. हे बघा. तर मित्रांनो, आपण शिकारणी खाली उतरवली आहे आणि त्यामधील आंबे क्रेटमध्ये ठेवतो आहोत. असे एकूण सात क्रेट भरले मित्रांनो, ते तुम्हाला दाखवले नाही. हा पहिला क्रेट आहे. बघा मित्रांनो, शिकारीने अर्धा क्रेट अधिकच भरला आहे. म्हणजे किती आंबे असतील ते विचार करा तुम्ही.
तर मित्रांनो, आता दोन क्रेट झाले आहेत भरून, म्हणजे एक अर्धा राहिला आहे आणि बाकीचे चार राहिले आहेत अजून वर भरायचे. तर मित्रांनो, हे आता एक डझनचे आंबे आहेत आणि आता एक पाठवणार आहोत आपण. तर मित्रांनो, हे आता पाच डझनी आहेत आंबे, बघा ए वन साईज. आणि अशीच बुकिंग द्या आम्हाला, ऑर्गॅनिक भेटणार तुम्हाला. आणि बाकीचे आडीत घातलेले आहेत, हे बघा. लवकर बुकिंग करा. बघा मित्रांनो, आता पॅकिंग केलेले आहेत, आता हे पाठवायचे ट्रान्सपोर्टला. प्रत्येकाची ऑर्डरनुसार बुकिंग केली जाते आपल्याकडे. तर मित्रांनो, हे ग्रेडिंग करून दिले जातात आंबे तुम्हाला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमची ऑर्डर असेल तर नक्की कन्फर्म करा इथून. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.